महात्मा गांधींविषयी ज्यांच्या मनात अपरंपार कुतूहल आहे त्यातलाच मी. गांधी नावाचा माणूस आणि गांधी नावाचा विचार याविषयी जितकं समजून घ्यावं तितकं थोडं आहे. आज महात्मा गांधीजींची पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त बेधुंदकार कवी गोविंद पोलाड यांची ही एक परखड कविता. तुम्ही बदनाम करत गेला पण तो बदनाम झाला नाही. ज्याच्या बाजूने रस्त्यावर कधीच कुठला धर्म आला नाही. त्याचे पुतळे फोडले गेले, त्याची मूर्ती जाळली गेली, फेसबुक ट्विटरवरती त्याची धिंडही काढली गेली, परंतु दंगलीसाठी कधीच त्याची जात सापडली नाही. म्हणून गांधीवरती कधीच कुठली दंगल घडली नाही. हिरव्या निळ्या भगव्याच्या तो वादातही अडकला नाही. तिरंगाविना गांधी कधीच कुठे झळकला नाही. आज गांधी हजारदा मारला जातो, आज गांधी हजारदा मारला जातो, पण कुणी तक्रार करत नाही. अरे हजार गोडसे झाले तरी गांधी मरत नाही, हजार गोडसे झाले तरी गांधी मरत नाही. आज शाश्वत विकासाचा आपण ज्यावेळी संदर्भ देतो त्यावेळी हा शाश्वत विकास गांधीजींच्या चरख्यातूनच जातो आणि त्यातूनच आपल्याला करावं लागेल. आजच्या ह्या अशांत जगात गांधीजींचं सत्य, अहिंसा ही तत्व घेऊन ही संदेश देणारे गांधीजींच्या विचारावर चालणंच आजच्या या पिढीला सर्वात महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.